सांगा तुमची किंमत काय सांगा ना.
लाईव्ह व्यवहार चालू आहे मित्रांनो, पाहू शकता आईज व्हायचा.
सांगायला तीस हजार आहे तशी.
ते जाऊ द्या तीसला आणि ते जाऊ द्या पंधराला,
अठ्ठावीस ला,
सोळाला,
सत्तावीस ला घ्या,
तीसला मागते
आठ राहिला का?
सव्वीस ला घ्या.
आणि मारा बरं वीसला, वीसला मारा, वीसला. काही बोलू नका मला.
राहून दे एकवीस ला, चला जाऊन द्या, मारू द्या, गेलं नाही गेलं नाही.
नाही नाही नाही, वीसला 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 मारा.
बर दिल्या संतोष मन आहे का?
हा मारा.
ए, दिल्या. आणि गुलाल गुलाल गुलाल
पाहू शकता मित्रांनो, वीसला व्यवहार झालेला आहे.
यांचे खोंबड घे,
दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट.
खोंबड घे, त्यांचे खोंबड घे. त्यांना तर लावी चाललंय तुझं.
थांबा.
हे पुढं पाहायचं चॅनल चालू आहे पुढे टीव्ही.
अरे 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 बर थोडं. अरे दोन मिनिट.
नमस्कार काका, काय किमतीच्या वासरे आहे आज?
नमस्कार. आता हे दहाच्या अकराच्या भावाच्या पट्टीशी आहे भाऊ.
दहा अकराच्या का?
हा, फायनल रेट.
फायनल रेट किती महिन्याचे असेल बरं?
हे सहा सात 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 महिन्याचे
सहा सहा सात सात महिन्याचे आहे मित्रांनो, पाहू शकता. दहा हजार रुपयाच्या रेटनी एकदम स्वस्त आहे. साधारण लागवडीला यायला किती दिवस लागतील बरं?
अं, सहा सात महिने.
सहा सात महिन्यात लागवडीला. पाहू शकता मित्रांनो. किती आणल्या होत्या आज बरं?
आज अं, तेरा वासरं होती,
तेरा होते का? एवढ्याच राहिल्या.
सातच राहिले आता.
काय रेंजने गेल्या बरं?
हे बारानी गेले.
बारानी का?
हा,
बारानी गेल्या मित्रांनो. एकदम सो- कमी रेट आहे हो आज.
नाही नाही नाही, मग आता मालच तसं आहे आपल्याकडं.
माल त्या जसा माल असेल तशी रेट.
हा, जशी गरीबाला घे.
गरीबाला घ्यायसारखे आहे मित्रांनो, पाहू शकता. दहा बारा हजार रुपयामध्ये, त्यामध्ये पण हजार दोन हजार कमी करतील ते. काका, आपला मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट चव्वेचाळीस बावीस पंच्याहत्तर.
सत्त्याण्णव सदुसष्ट चव्वेचाळीस बावीस पंच्याहत्तर.
हा.
चालेल मित्रांच्या, कोणाला घ्यायचं असेल काकांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भाऊ, किती आणलेले आज?
नमस्कार. बावीस.
बावीस का?
हा,
यांची खरेदी झाली का?
नऊ दहा ऐकले, दहा बारा राहिले.
नऊ दहा ऐकल्या का? अं, काय भावाने गेले बरं?
तीस तीस पंचवीस सत्तावीस.
वीस पंचवीस सत्तावीस का? आता एक या काय रेंजने गेलेले?
पस्तीसचा भाव सांगायला सर सगळं
पस्तीसचा हो सांगायला आणि द्यायला
द्यायला होते ना व्यवहारात कमी जादा सौद्यात.
अं, कमी जादा होईल.
हा, आता भरायलाच आहे इथवर.
साधारण किती महिन्यात लागवडीला येईल बरं आता हे? आता या भरायलाच आहे का?
हा, चेक करू.
पिशव्या पिशव्या चेक करून. तर आपला मोबाईल नंबर सांगा ना.
शहाण्णव एकोणनव्वद अकरा पासष्ट एकोणसाठ एकोणसाठ.
शहाण्णव एकोणनव्वद अकरा पासष्ट एकोणसाठ.
आधीमध्ये फोन केला तर भेटेल.
हा, भेटन.
टोटल किती आणलेले आहे बरं आज?
बावीस होते.
बावीस होत्या का? वीस पंचवीस प- सव्वीसच्या भावाने गेलेले. पाहू शकता मित्रांनो, वीस पंचवीसच्या भावाने गेलेले लागवडीचे. एक नंबर क्वालिटीचे मित्रांनो. जर अं, कोणाला घ्यायचं असेल तर भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. पाहू शकता, एकदम टॉप क्वालिटीचे आहे, प्युअर एच एफ आहे मित्रांनो. जर घ्यायचे असेल तर भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. नमस्कार भैया, काय सांगितले बरं यांची? सांगायला नव्वद आहे, द्यायला? आदत बच्चे आहे का? किती महिन्याची आहे बरं? किती महिन्याची आहे? नाही, किती म्हणजे वय काय असेल त्याचं? एक एक वर्षाचे आहे का? पाहू शकता मित्रांनो, एक एक वर्षाचे आदत बच्चे आहे. साधारण आता लागवडीला आहे का? अं, पिशव पिशव चेक करू.
पिशवी पिशवी चेक करून
किंमत किंमत
किंमत सांगायला नव्वद हजार.
सांगायला नव्वद हजार दोन्हीचे. पाहू शकता मित्रांनो, नव्वद हजार सांगायला आहे, पंचेचाळीस पंचेचाळीस हजार, पण त्यामध्ये कमी होईल ना? किती होईल तरी फायनल?
समोर समोर यावं लागेल.
फायनल बोला ना एक.
सत्तर हजार.
सत्तर हजार का? म्हणजे पस्तीस हजारांनी पस्तीस हजारांनी बोलताय मित्रांनो, पण त्यामध्ये पण हजार दोन हजार कमी होईल. जर कोणाला घ्यायचं असेल तर इथं आपला मोबाईल नंबर सांगा.
पंच्याहत्तर अठ्ठावन्न चाळीस बावन्न
पंच्याहत्तर अठ्ठावन्न चाळीस बावन्न झिरो नऊ. पाहू शकता पाहू शकता मित्रांनो, जर कोणाला घ्यायचं असेल भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. पाहू शकता, टॉपचे वासरे मित्रांनो.
नमस्कार.
काय सांगितले बरं यांचे?
हा, सांगायला पंधरा आहे दोन्हीची.
काय सांगितले? सांगायला पंधरा दोन्हीचे.
हा,
पाहू शकता मित्रांनो, सांगायला पंधरा आहे दोन्हीचे. फायनल
फायनलच पंधरा.
फायनलच पंधरा आहे.
हजार एक कमी करू, चौदा देऊ.
चौदा एक पर्यंत बोलते मित्रांनो दोन्हीचे. पाहू शकता तुम्ही. आपला मोबाईल नंबर सांगा.
या ना, एक्क्याण्णव बारा सत्त्याण्णव झिरो तीन झिरो दोन.
एक्क्याण्णव बारा सत्त्याण्णव झिरो तीन झिरो दोन. आधीमध्ये फोन केला तर भेटेल. चला मित्रांनो, जे कोणाला घ्यायचं असेल भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. नमस्कार भाऊ, काय सांगितले बरं यांचे?
नमस्कार. सांगायला एक लाख साठ हजार.
सांगायला एक लाख साठ हजार. किती आहे बरं?
चार आहे आज ते चार आहे.
एक दोन तीन चार, चार वाजता मित्रांनो, एक लाख साठ हजार. आणि एक एकीचे किती सांगितले?
चाळीस चाळीस.
चाळीस चाळीस का? काही कमी नाही होणार का?
होते ना.
सांगा ना मग फायनल सांगा ना, फायनल बोला.
दीड लाखाला देऊन टाक.
दीड एक एकीचे सांगा आम्हाला.
किती देऊ? सत्तावीस अठ्ठावीसच्या भावाने.
सत्तावीस अठ्ठावीस, अं, बावीस बावीसच्या होणार नाही होणार का? तेवीस, चोवीस, पंचवीसच्या होणार. पंचवीसने करून टाका ना. आपला मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो सात चौतीस चौतीस अकरा.
त्र्याण्णव झिरो सात चौतीस चौतीस अकरा चौतीस अकरा.
चला मित्रांनो, कोणाला घ्यायचं असेल भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. सव्वीस सत्तावीसच्या भावाने बोलता येते, तर अं, व्यवहार बसल्यावर त्यामध्ये पण कमी होईल. जर घ्यायचं असेल तर नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. पाहू शकता.
नमस्कार भाऊ, काय सांगितले बरं यांचे?
नमस्कार. सांगायला एक पस्तीस.
सांगायला एक पस्तीस आणि द्यायला
एक पस्तीस. द्यायला एक एक दहा होते.
एक दहा का? तिन्हीचे का?
नाही, या दोन्ही.
त्या दोन्हीचे का?
दोन जो जोडा फक्त.
आणि हिचे काय सांगितले? म्हणजे सिंगल सिंगल सांगा. सिंगल
नाही, पासष्टच्या भावाने.
पासष्टच्या का? काही कमी नाही होणार का?
होते ना कमी.
तर सांगा ना मग एक फायनल.
एक पंचावन्नच्या भावाने होते.
पंचावन्नच्या का? काही तपासून आहे का?
नाही, खाली आहेत त्यांना.
खाली आहे का?
पिशी चेक करून दोन दोन दात.
दोन दोन दात पिशवी चेक करून पाहू शकता मित्रांनो. पंचावन्नच्या भावाने बोलता येते, तर अं, त्यामध्ये पण थोडेफार कमी जास्त होईल. तर अं, आपला मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव बासष्ट चारशे ऐंशी पाचशे पाचशे पाच डबल.
सत्त्याण्णव बासष्ट चारशे ऐंशी पाचशे. आणि पलीकडचे काय सांगितले? हिचे काय सांगितले बरं?
हिचे सांगायला पंचावन्न
सांगायला पंचावन्न आणि द्यायला?
द्यायला
पाहू शकता मित्रांनो, टॉपची वासरी.
द्यायला पंचेचाळीस.
पंचेचाळीस का? अं, पस्तीसच्या वाणी नाही होणार का? पस्तीस पस्तीसच्या वाणी होईल.
होईल ना.
आता तर वासरी आहे का?
हा.
पाहू शकता मित्रांनो, पस्तीसच्या वाणी बोलते ते. तर अं, कमी जास्त होईल त्यामध्ये पण. जर घ्यायची असेल तर भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. पाहू शकता, टॉपच्या वासरी आहे. नमस्कार भैया, काय सांगितले बरं यांचे?
नमस्कार.
काय किंमत सांगितली? हां, एक लाख का?
यांची एक लाख सांगितली.
काही कमी जास्त नाही होणार का?
कमी जास्त होईल ना.
किती होईल तरी?
दहा एक हजार कमी होते.
तर एक फायनल बोला ना.
फायनल नव्वद हजार.
नव्वद हजार का? अं, सत्तरच्या वाणी नाही होणार का?
नाही होणार.
पंच्याहत्तरच्या?
नाही नाही, ऐंशी होते.
ऐंशी? ऐंशीचे होईल का? मग सत्तरच्या पुढं देऊ- देऊन टाका ना.
हा.
पाहू शकता मित्रांनो, सत्तर पंच्याहत्तरच्या भावाने होईल या व्यवहाराला बसल्यावर. आपला मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव सत्तर त्र्याहत्तर एकवीस पन्नास एकवीस पन्नास.
त्र्याण्णव सत्तर त्र्याहत्तर एकवीस पन्नास. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायची असेल भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. पाहू शकता, सत्तरच्या भावाने होईल मित्रांनो, जर व्यवहाराला जर बसले तर.
आदत आदत तिन्ही.
नमस्कार काका, काय सांगितले बरेचे?
नमस्कार. तिचे पंधरा हजार रुपये सांगितले.
पंधरा हजार का? काही कमी होईल का?
हा, कमी होते.
किती होईल तरी?
फायनल फायनल होते मागे पुढं तेरा हजार पर्यंत दोन.
तेरा हजारापर्यंत का? दहा अकरा हजारापर्यंत नाही होणार का?
हो ना, बसल्यावर करू ना काही नाही.
बसल्यावर होईल कमी जास्त. किती किती महिन्याची आहे?
ही सात महिन्याची आहे आता का.
सात महिन्याची आहे का? पाहू शकता मित्रांनो, सात महिन्याची आहे. तर अं, साधारण आता लागवडीला यायला किती दिवस लागतील तरी?
तरी अजून पाच महिने धरायची लागवड.
पाच सहा महिने, पाच सहा महिने येतील. मोबाईल नंबर सांगा आपला.
हा, शहाण्णव झिरो चार झिरो सव्वीस दोनशे नऊ नऊ.
मोबाईल नंबर. शहाण्णव झिरो चार झिरो सव्वीस दोनशे नऊ. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायची असेल काकांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.